नमस्कार, मी अशोक काका Jwellers मधून बोलत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान असं long mangalsutra घेऊन आलेले आहे, जे की खूप सुंदर आहे. अस्सल हुबेहूब सोन्यासारखं हे मंगळसूत्र दिसतं आणि त्याची किंमत सुद्धा आपण खूप रिझनेबल आपल्यासाठी ठेवलेलं आहे. तर चला तर मग आपण याच्यामध्ये डिझाईन्स पॅटर्न्स बघूयात. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे डिझाईन्स आपण याच्यामध्ये आणलेले आहेत. तर ही डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे जे की खूप चालते आणि तुमच्या आग्रहाखातर आम्ही ही डिझाईन घेऊन आलेलो आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, अस्सल हुबेहूब सोन्यासारखे हे दागिने दिसत आहेत. तर याच्यामध्ये बघू शकता वाटी डिझाईन खूप सुंदर आहे, पॅटर्न्स खूप सुंदर दिसतात, जे की वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान अशी डिझाईन याच्यामध्ये आलेले आहे. चैन पॅटर्न आहे, याच्यामध्ये स्टोन आहे पिंक कलरचा, खूप सुंदर दिसतो. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये डिझाईन्स व्हरायटीज आहेत आणि तुम्ही हे ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही याचे डिझाईन्स मागवू शकता किंवा शॉपला व्हिजिट केल्यानंतर सुद्धा तुम्हाला याचे डिझाईन्स आणि व्हरायटीज पॅटर्न सुद्धा बघायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे डिझाईन्स आपण याच्यामध्ये आणलेले आहेत. तुमच्या आग्रहाखातर आपण हे डिझाईन्स घेऊन आलेलो आहे. तर अस्सल हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे दागिने आहेत. तर बघू शकता याच्यामध्ये फुल आहेत जे खूप खूप सुंदर दिसतं. वेअर केल्यानंतर हे दागिने खूप छान दिसतात. तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे दागिने खरेदी करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून दागिन्यांचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही आम्हाला पाठवा, आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स व्हरायटीज पाठवतो. चला तर मग मैत्रिणींनो, पटापट आपल्या ऑर्डर्स बुक करा. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून हे दागिन्यांचे फोटोज वगैरे मागवू शकता. ऑनलाईन सुद्धा हे दागिने घेऊ शकता आणि त्याचे कुठलेही एक शिपिंग चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार नाहीयेत. किंवा तुम्ही शॉपला व्हिजिट केल्यानंतर सुद्धा हे दागिन्यांचे डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील. तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही पत्ते सुद्धा दिलेले आहे, जसं की संगमनेर बस स्टॉप, सिन्नर, नाशिक, दत्त मंदिर सिग्नल, मुंबई नाका नाशिक, उंटवाडी नाशिक, पिंपळगाव बसवंत, अकोले, राहता, सोनई या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही हे डिझाईन्स घेऊ शकता. अस्सल हुबेहूब सोन्यासारखे हे डिझाईन्स दिसतात, जे की घातल्यानंतर खूप छान दिसतं. चला तर मग मैत्रिणींनो, पटापट तुमच्या ऑर्डर्स बुक करा. धन्यवाद.